रामकृष्ण हरी. माझ्या मित्र आणि मैत्रिणींनो, वृश्चिक राशीसाठी हा फेब्रुवारी महिना सामान्य नाही आहे, तर हा महिना आहे तुमच्यासाठी निर्णयांचा, बदलांचा आणि अचानक काही गोष्टी घडण्याचा. कसं तर आता आपण पाहूयात. काही व्यक्तींसाठी हा महिना आयुष्याला एखादं नवीन वळण देणारा असणार आहे, तर काहींसाठी हा महिना त्यांच्या आयुष्यातील सत्य उलगडणारा असणार आहे. म्हणजेच बऱ्याच दिवसांपासून काही गुपित जे लपलेलं होतं ते कोणत्या ना कोणत्या प्रकारे अचानकपणे बाहेर पडण्याची शक्यता आहे. काही रहस्यांचा उलगडा होणार आहे. वृश्चिक राशींच्या व्यक्तींनी ह्या महिन्यात खूप जपून राहायचं आहे. आणि काही व्यक्तींच्या आयुष्यामध्ये तर असं काही घडणार आहे की त्यांनी कधीच अशी कल्पनाही केली नसेल, अशा काही गोष्टी अचानकपणे अनपेक्षितरित्या तुमच्या आयुष्यामध्ये घडणार आहे. पण ह्या सगळ्या गोष्टी पाहिल्या तर प्रश्न हा एकच पडतो आणि तो म्हणजे तुम्ही तयार आहात का त्यासाठी, ह्या सगळ्या गोष्टींसाठी घडणाऱ्या? तर आज मी तुम्हाला सांगणार आहे फेब्रुवारी महिना वृश्चिकेसाठी कोणकोणते चमत्कार किंवा कोणकोणते बदल घेऊन आलेला आहे. परंतु तत्पूर्वी तुम्ही मला एक सांगा की तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं आहे का? नसेल केलं तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत व्हिडिओ शेअर करा. आणि जर तुम्हाला काही प्रश्न असतील, काही शंका असतील तर खालील दिलेल्या क्रमांकावर तुम्ही नक्कीच संपर्क साधू शकतात. आणि जे मी तुम्हाला आता सांगणार आहे माहिती, त्यापैकी कोणती माहिती तुम्हाला क्लिक होणार आहे, तुमच्या आयुष्यामध्ये घडणार आहे किंवा तुम्ही अनुभवणार आहात, ते तुम्ही मला कमेंटमध्ये जरूर सांगायचं आहे, कारण त्यामुळे आपण राहणार आहोत कनेक्टेड. तर चला आता आपण पाहूयात, सुरू करूयात वृश्चिक राशीसाठी फेब्रुवारी महिना कसा असणार आहे. हा महिना तुम्हाला नातेसंबंध, भविष्य आणि निर्णय यांचं मोठं गणित मांडणारं आहे. म्हणजे म्हणाल तुम्ही असं का बोलत आहात, तर नातेसंबंधांमध्ये एक विशिष्ट काहीतरी घडणार आहे. भविष्यामध्ये ज्या काही गोष्टी चांगल्या वाईट घडतील त्याचे संकेत तुम्हाला आत्ता मिळणार आहेत आणि तुमच्या आयुष्यातील काही महत्त्वाचे निर्णय तुम्ही आत्ता या महिन्यामध्ये घेणार आहात. नेमकं ते काय असणार आहे, कोणते संकेत तुम्हाला मिळणार आहे ते तुम्ही मला कमेंटमध्ये जरूर सांगायचं आहे. वृश्चिक राशीचा स्वभाव कसा आहे तर तुम्ही सगळं काही सहन करत असतात, परंतु जर तुम्ही एकदा मनामध्ये ठरवलं की मी हे करणार, मग तुम्ही कोणालाही घाबरत नाहीत ना कोणाची चिंता करत नाही, तुम्ही ते सगळं काही करून टाकता आणि तुम्ही स्वतःचं आयुष्य पण बदलून टाकता. आणि विशेष करून हा जो फेब्रुवारी महिना आहे ना, तो तुमच्याकडून असंच काहीतरी करून घेणार आहे. तुमच्या आयुष्यातील काही टर्निंग पॉइंट्स असतील, काही महत्त्वाचे निर्णय असतील, तर हा महिना तुम्हाला त्याच दिशेने घेऊन जाणार आहे. नोकरी करणाऱ्यांनी त्यांच्या ऑफिसच्या ठिकाणी राजकारणापासून दूर राहावे, कारण घडण्याची शक्यता आहे. सोबतच लपवलेल्या काही गोष्टी असतील, न सांगितलेल्या काही गोष्टी असतील, ते अचानकपणे समोर येणार आहेत, सगळ्यांना त्या गोष्टी कळणार आहेत.
तुमचं तुमच्या वरिष्ठांशी नक्कीच मतभेद होण्याची शक्यता आहे, परंतु शेवटी त्यांनाही सत्य समजेल की तुम्ही जे काही सांगत होता तेच योग्य आहे. फेब्रुवारी महिन्याच्या शेवटी काही नवीन ऑफर्स तुम्हाला येतील, काही नवीन प्रोजेक्ट्स तुम्हाला मिळतील स्वतःला सिद्ध करण्यासाठी आणि अचानकपणे काही नवीन जबाबदाऱ्या पण तुमच्यावर येऊन पडतील. या महिन्यात तुम्हाला नोकरीच्या ठिकाणी एकच गोष्ट करायची आहे, ती म्हणजे तुम्हाला वायफळ गोष्टीमध्ये बोलण्यामध्ये वेळ घालवायचा नाही आहे, तर तुम्हाला तुमच्या कृतीने, तुमच्या प्रॅक्टिकल वृत्तीने इतरांना तुमचं कौशल्य दाखवायचं आहे, तरच तुम्ही पुढे जाणार आहात. व्यवसायामध्ये जर तुम्ही पार्टनरशिपमध्ये कोणता व्यवसाय करत असाल तर तिथे तुम्हाला नवीन नवीन करार करायला मिळतील, नवीन डील्स तुम्हाला तुम्ही क्रॅक कराल. परंतु हे सर्व काही करत असताना अटी ज्या आहेत त्या तुम्ही व्यवस्थित वाचा, कायदेशीर बाबी व्यवस्थितरित्या तपासून घ्या आणि मगच तुम्ही पुढे जाऊ शकता. तुम्हाला तुमचे जुने क्लायंट किंवा जुने काही जे प्रोजेक्ट्स असतील किंवा जुने काही ओळख्या असतील त्यांचा तुम्हाला तुमच्या व्यवसायामध्ये ह्या महिन्यात नक्कीच फायदा होणार आहे. अचानक तुमच्या मदतीला पण ते धावून येण्याची शक्यता आहे. तुम्ही जर कोणत्या अडचणीमध्ये असाल तर तिथेही ते तुम्हाला मदत करतील. कोणत्याही प्रकारची फसवणूक होऊ नये म्हणून तुम्ही व्यवस्थितरित्या कागदपत्रे तपासून घ्या, कारण फसवणूक होण्याची शक्यता दाट दिसत आहे, नुकसान होण्याची शक्यता पण आहे. त्यामुळे कोणावरही लगेचच विश्वास ठेवू नका. या महिन्यात तुमची आर्थिक स्थिती खूपच गुंतागुंतीची असणार आहे. पैसा येणार आहे, वेगवेगळ्या मार्गांनी येणार आहे, परंतु तो पैसा तुम्हाला खर्च करायला पण भाग पाडणार आहे. सोबतच सोप्या मार्गाने पण पैसा येणार नाही, खूप कष्ट करावे लागतील, खूप तुम्हाला त्रास सहन करावा लागणार आहे, मगच पैसा तुमच्याकडे येणार आहे. या महिन्यामध्ये तुमचे काही पैसे अडकलेले होते तर ते पण हळूहळू तुमच्याकडे वापस येतील. महिन्याच्या शेवटपर्यंत तुमचे सर्व काही अडकलेले पैसे तुमच्यापर्यंत येतील, परंतु काळजी घ्यावी लागणार आहे. अचानक खर्च वाढण्याची शक्यता आहे, जसं की घर असेल, आरोग्य असेल किंवा मुलांवर काही खर्च असतील, त्यांना काही तुम्हाला घेऊन द्यायचं असेल तर तिथे थोडासा खर्च होऊ शकतो, तर तिथे काळजी घ्या. गरज खूप असेल तरच पैसे खर्च करा, उगीचच वायफट खर्च करू नका, नाहीतर बॅलन्स बिघडू शकतो. शेअर मार्केट असेल, सट्टा असेल किंवा रिस्की जर कुठे तुम्ही इन्व्हेस्टमेंट करणार असाल या महिन्यामध्ये तर स्पष्ट तुम्हाला सांगू इच्छिते, ह्या सगळ्या गोष्टी टाळा, करायचंच नाही आहे हे लक्षामध्ये ठेवा, कारण 100% नुकसानीचा सामना तुम्हाला करावा लागणार आहे. जर तुमच्या डोक्यामध्ये तसं काय असेल तर आत्ताच तो विषय ड्रॉप करून टाका. या महिन्यामध्ये पैसा हा तुमच्या संयमाची परीक्षा घेणार आहे, तर तुम्ही त्यासाठी तयार आहात का? विवाह इच्छुकांसाठी खूप आनंदाची बातमी आहे, कारण अचानकपणे तुमच्या आयुष्यामध्ये कोणीतरी येणार आहे. आकर्षण खूप तीव्र असणार आहे, परंतु घाई करायची नाही आहे. प्रेम आहे की भ्रम आहे हे तुम्हाला वेळच सांगणार आहे. म्हणून कोणत्याही नात्याला वेळ द्या. लगेचच कोणतेही निर्णय घेऊ नका आणि भावनिकरित्या तर निर्णय घेऊच नका. विवाहितांसाठी गैरसमज, संशय आणि काही जुन्या गोष्टी उफाळून येऊ शकतात. जर तुम्ही एकमेकांसोबत संवाद साधला तरच तुमचं नातं हे टिकणार आहे, नाहीतर अबोला कायम राहील आणि वाद वाढतच जाणार आहे. ही पण गोष्ट लक्षात ठेवा, कारण काही जुन्या गोष्टी समोर आल्यामुळे तुम्हाला त्याचा त्रास होऊ शकतो, तुमच्या नात्यावर त्याचे परिणाम होऊ शकतात. तर त्यासाठी एकमेकांशी तुम्ही बोलायला खूपच महत्त्वाचं आहे. एकमेकांशी बोला, गरज आहे हे लक्षात ठेवा जर तुम्हाला नातं टिकवायचं असेल तर. या महिन्यामध्ये प्रेमात काहीतरी कठोर सत्य उघडकीस पडणार आहे आणि त्यामुळे तुमच्यामधील दुरावा वाढण्याची पण शक्यता आहे. कठोर जरी सत्य असेल तर ते एकमेकांशी बोलून ते मिटवण्याचा तुम्ही प्रयत्न करा, समजावून सांगा तुमच्या पार्टनरला आणि नातं कसं वाचवता येईल याचा तुम्ही विचार करा. हा जो फेब्रुवारी महिना आहे ना तो तुम्हाला बाहेरून कमी आणि आतून जास्त बदल घडविणार आहे. आध्यात्मिकरित्या तुमच्यामध्ये काहीतरी बदल होतील किंवा तुम्ही स्वतःचा शोध घेण्याचा विचार कराल की मी हे का करतोय, कशासाठी करतोय, असे काही प्रश्न अचानकपणे तुमच्या डोक्यात येतील. मनामध्ये सतत विचारांची गर्दी राहणार आहे, त्यामुळे झोप कमी राहील, मन थोडंसं अस्वस्थ राहील आणि काही लोकांना मी म्हटल्याप्रमाणे आध्यात्मिक गोष्टींची ओढ लागेल, जसे की खूप आध्यात्मिक प्रश्न तुम्हाला पडतील आणि हे खूप चांगलं आहे. आरोग्याबाबत तुम्हाला पोट, डोकेदुखी आणि झोपेची कमतरता याचे त्रास होतील, हार्मोनल इश्यू असतील, रक्तदाब असतील यांचे पण त्रास होतील, तर त्याची तुम्ही अगोदरपासूनच थोडीशी खबरदारी घेतलेली बरी पडणार आहे. काही मानसिक ताण तुमच्यावर असल्यामुळे त्याचा परिणाम हा तुमच्या शरीरावर पण पडणार आहे, तर त्याची पण काळजी घ्या. पाणी विशेष करून जास्त प्या. या महिन्यामध्ये शुक्रवार जो आहे तो तुमच्यासाठी पैसा आणणार आहे भरभरून आणि नातेसंबंधांसाठी तुम्ही काही चांगले निर्णय पण घेणार आहात शुक्रवारी, तर हे लक्षात ठेवा. मंगळवार हा तुम्हाला पराक्रमाचा असणार आहे, म्हणजे मंगळवारी तुम्ही तुमचं जे काही पराक्रम असेल ते दाखवण्यामध्ये सफल असणार आहात. आणि खूप खबरदारी घ्यायचे जे दिवस आहेत ते म्हणजे पौर्णिमेजवळचे दिवस. पौर्णिमेजवळच्या दिवसांमध्ये काही सत्य उघडकीस येणार आहेत, मग ते नेमकं कोणते असतील ते तुम्ही मला कमेंटमध्ये जरूर सांगू शकता आणि त्याच्याशी तुम्ही कसं डील करणार आहेत ते पण तुम्ही आतापासूनच ठरवा, तर हे खूप महत्त्वाचं आहे. पौर्णिमेजवळ विशेष तुम्हाला काळजी घ्यावी लागणार आहे. तर तुमच्यासाठी वृश्चिक राशीसाठी हा जो फेब्रुवारी महिना आहे ना तो तुम्हाला मोडायला आलेला नाही आहे, तर तो तुम्हाला घडवायला आलेला आहे. जे जाईल ते तुमच्यावरचं ओझं होतं आणि जे येणार आहे ते तुमचं भविष्य असणार आहे, ही गोष्ट तुम्ही ध्यानी ठेवा. आणि सगळ्यात सुंदर आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे विश्व तुमच्याशी खेळत नाही आहे.
तर ते तुम्हाला तयार करत आहे प्रत्येक गोष्टीचा सामना करण्यासाठी, भविष्यासाठी तुम्हाला तयार करत आहे किंवा तुम्ही तयार होत आहात. असे काही सिच्युएशन्स क्रिएट करणार आहे या महिन्यामध्ये. अशा काही गोष्टी अनपेक्षितरित्या तुमच्या आयुष्यामध्ये घडणार आहेत. तर तुम्हाला जर माझी ही माहिती आवडली असेल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत माझा हा व्हिडिओ शेअर करा. जर काही प्रश्न असतील, तुम्हाला काही शंका आलेल्या असतील तर नक्कीच खालील दिलेल्या क्रमांकावर माझ्यासोबत संपर्क साधू शकतात. आणि नेमकं मी सांगितल्यापैकी कोणती गोष्ट तुम्ही अनुभवणार आहात ते तुम्ही मला कमेंटमध्ये जरूर सांगायचं आहे. तर येणाऱ्या प्रत्येक क्षणाचा प्रत्येकाने पुरेपूर लाभ घेण्याचा प्रयत्न करावा. आता आपण भेटणार आहोत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत ओम नमः शिवाय, हर हर महादेव.